आपण पाहत आहात Press Media News.
माशाची भाजी कुत्र्यानं खाल्ली म्हणून मुलानं केला आईचा खून, आरोपीला अवघ्या 4 तासात केले जेरबंद. तालुक्यातील ताजपुरी शिवारात रविवारी रात्री धक्कादायक घटना घडली. माशाची भाजी कुत्र्यानं खाल्ल्याच्या कारणावरून झालेल्या किरकोळ वादातून मुलानं स्वतःच्या आईचा लाकडी दांडक्यानं मारहाण करून खून केला. थाळनेर पोलिसांनी अवघ्या 4 तासात आरोपीला अटक केली आहे. मयत टापीबाई रेबला पावरा, वयवर्ष 67, राहणार खैरखुटी, हल्ली मुक्काम पोस्ट ताजपुरी या आपल्या मुलासोबत देवीसिंग भिलेसिंग चौधरी यांच्या शेतातील गोठ्यात वास्तव्यास होत्या. 24 मे रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास त्यांनी जेवणासाठी माशाची भाजी बनवली होती. ती भाजी कुत्र्यांनी खाल्ल्यानं मुलगा आवलेस रेबला पावरा, वयवर्ष 25, संतापला व आईशी वाद घालून लाकडी दांडक्यानं जबर मारहाण केली. यात टापीबाई यांचा जागीच मृत्यू झाला. हा संपूर्ण प्रकार मयत महिलेचा नातू निखिल, वयवर्ष 11, यानं पाहिला. त्यानं पोलिसांना माहिती दिल्यानंतर थाळनेर पोलीस त्वरित घटनास्थळी दाखल झाले. आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला होता. पोलिसांनी 4 पथकं तयार करून विविध भागात शोध मोहीम सुरू केली. अखेर अवलेस पावरा हा आडे शिवारातील उदवंत सोनार यांच्या केळीच्या शेतात लपलेला आढळला. पोलिसांनी चारही बाजूंनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. मयत टापीबाई यांच्या जावयाच्या तक्रारीवरून थाळनेर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम 302 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास थाळनेर पोलीस स्वतः करत आहेत. सदर कारवाई पोलीस अंमलदार श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक किशोर काळे, अपर पोलीस अधीक्षक सुनील गोसावी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील, पोसई Samadhan Bhatewal, police head constable Sanjay Dhangar, Bhushan Ramole, police constable Umakant Wagh, Kiran Sonawane, Yogesh Pardhi, Ramkrishna Borse, Ranjit Deshmukh, Mukesh Pawar, Akash Salunke, home guard Manoj Koli, Raju Pawara यांचा समावेश होता.
दिनांक 25/5/25 रोजी आम्हाला सकाळी 5:30 वाजता सुमारास माहिती मिळाली की ताजपूर शहरातील आठवडेपात शेतकरी नामे देवसिंग विजयसिंग राजपूत यांच्या शेतात एका महिलेचा खून झालेला आहे. त्यानंतर आम्ही लागलीच अधिकारी अंमलदार असता त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार मुलगा नामे निखिल पावरा हा हजर होता. त्या ठिकाणी त्याची विचारपूस केली असता त्याने सांगितले की माझी आजी नावे दीपाबाई रेबला पावरा, माझे मामा अवलेस रेबला पावरा असे व मी या ठिकाणी राहत होतो. काल दिनांक 24/5/25 रोजी सायंकाळी माझ्या आजीने माशाची भाजी बनवली होती. सदर माशाची भाजी ही कुत्र्याने खाल्ली. त्यावरून माझ्या आजीसोबत माझ्या मामाचा वाद झाला होता. त्यानंतर माझे मामा उल्लेश पावरा याने माझी आजी टिबाबाईचा लाकडी दांडक्याने डोक्यावर व तोंडावर मारून तिचा खून केला आहे अशी माहिती सांगितली. आम्ही आरोपीबाबत माहिती मिळाली असता त्या आरोपी त्या ठिकाणून पसार झाला होता जंगल भागामध्ये. मग आम्ही लागलीच 4 टीम तयार केला. 4 ते 5 किलोमीटर भागात पूर्ण आम्ही परिसर शोधून काढला. त्यावर माहिती मिळाली आम्हाला की उदवंत सोनार यांच्या शेतामध्ये सदर जो आरोपी आहे लपलेला आहे अशी माहिती मिळाली. त्याला आरोपीला आम्ही सर्चिंग करून शोधलं आणि ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्याविरुद्ध अटकेची कारवाई चालू आहे. आणि जी मयत महिला आहे तिच्या जावई याने दिलेल्या तक्रारीवरून ठाणे पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 75/25 BNS कलम 103 कंसात 1 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.